नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 9548 क्विंटल. किमान दर 600 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मांजरी. आवक आहे 107 क्विंटल. किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती इस्लामपूर. आवक आहे 55 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती कामठी. आवक आहे 22 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती नाशिक. आवक आहे 2750 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 1651 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे 4074 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 1801 रुपये, सर्वसाधारण दर 1551 रुपये.